अ, नमस्कार मित्रबंधूंनो, आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील अ, तळेगाव दाभाडे या ठिकाणी. तर या ठिकाणी या सरांनी आपल्याला पाणी चेक करण्यासाठी बोलवलं होतं. तर या ठिकाणी सरांना आपण अ, हा पॉईंट दिलेला आहे. अगदी अ, मोठालं गवत असल्यामुळे मला मार्कआउट काही करता आलं नाही, परंतु या ठिकाणी मी पाण्याचे प्रवाह चेक करून हा सेंटर पॉईंट काढलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वात आधी दर्शकांना तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी सुदर्शन विठ्ठल खांडगे, तळेगाव, माजी नगरसेवक. इथे वराळ्यामध्ये माझी श- जमीन आहे.
तर अ, माझ्याशी संपर्क कसा केला तुम्ही किंवा अ, काय केलं नेमकं?
माझ्याकडं शिंदे म्हणून एक मित्र आहे माझे, त्यांनी मला तुमचा नंबर दिलता.
बरं. अच्छा.
आणि अं, त्यावेळेस त्यावेळेस अं, पहिलं बोर मी माझ्या प्लॉटिंगवर घेतले, एक बंगल्यावर घेतली दोन बोर, आणि मग इथं एक बोर घेतले, समोर एक बोर आहे तिथे एक बोर घेतला आणि आता हा पॉईंट घेतोय.
एक एक मिनिट त्यांचं हां हां बोला. हां. हं, हं. हं, हं. अच्छा. तर काय हां बोला.
पाणी पाणी तिन्ही अं, चारही ठिकाणी व्यवस्थित मला पाणी लागलेलं आहे. एक बोर माझं चोवीस तास चालतं, बाकीची वर अं, माळात बोर असल्यामुळं दोन दोन तास चालतायत ते.
हं. बरं. तर हरकत नाही, आपण या ठिकाणी मित्रांनो पॉईंट चेक केलेला आहे. तर अ, सर आता कदाचित उद्याला त्या ठिकाणी गाडी लावतील. त्यानंतर पाणी लागल्यानंतरचे व्हिडिओ आणि आत्ताचा हा व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड करू. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.
आहे.